कायमचा तुमचा गुलाम बनू आम्ही, कायमचा गुलाम बनू. अहो साहेब, माझ्याकडे सर्वे आहे आणि हा सर्वे ऐका साहेब, हा सर्वे राज वानखडेकडे पण आहे, हा सर्वे उल्हास पाटलाकडे पण आहे, हा सर्वे सागर पालेकडे पण आहे, हा सर्वे रोजक्करकडे पण आहे. आणि यांच्याकडे सर्वे असून यांनी साहेब, यांनी असा अन्याय केला साहेब. जिल्हा अध्यक्षांकडे पण माझी भूमिका हेच आहे, माझा न्याय करा आणि न्याय करा, मला न्याय करा, मला न्याय द्या.
तुमची भूमिका नंतर करू तुम्हाला.
ते नंतर करू, मला न्याय द्या, नाही आत्मदान करू.
ऐका, एक तर आत्मदान करू, पुढची भूमिका नंतर करू.
न्याय जर केला नाही, हे बघा, न्याय जर केला नाही तर पब्लिक यांना आणू शकते. आता ज्यांना अन्याय झालाय पब्लिक यांना गाडू बी शकते, गाडू शकते यांना. लाडकी बहीण,
अहो, 6 वेळेला पुढच्या वेळेस निवडून येऊन जाणार आम्ही.
हे बघा,
नाही नाही, आम्हाला
ताकद पाहिजे असेल तर यमांचं शेत आणू, पण त्याला येऊन जाणार आम्ही 6 वेळेला.
लाडकी बहीण जर यांना आणू शकते तर लाडकी बहीण.
सावेला निवडून नाही जाणार.
त्यांच्या विधानसभा मतदारसंघात.
हा टकल्या मादर चौक नको, हा टकल्याला हटवा. या टकल्याला माझा पाय बस आहे. या टकल्याला हलवा इथून, त्याला बोलवा इथे. त्या टकल्याला इथे बोलवा, त्या टकल्याला इथे बोलवा.
बोलणार का?
त्या टकल्याला इथे बोलवा अगोदर. त्या टकल्याला इथे बोलवा अगोदर. त्या टकल्याला बोलवा, त्या टकल्याला बोलवा इथे अगोदर.
आपण आता लढू ना, पण तुम्ही काय चिंता करताय?
लढू आपण, लढू आपण, लढू, लढू आपण, लढू.
हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण?
भदाने शिवाय दुसरा कोण?
येऊन येऊन येणार कोण?
भदाने शिवाय दुसरा कोण? अरे गद्दार सावेचा, गद्दार सावेचा, अरे भाडखाऊ कराडचा, भाडखाऊ कराडचा, मादरच्या कराडच्या.
फडणवीस साहेबांना निरोप द्या.
या जातीवादी नेत्याचा.
जर कराडला हटवलं नाही, सावेला हटवलं नाही तर बीजेपी
हो केंडे सर, केंडे सर.
संपणार. संभाजीनगर मधून बीजेपी संपून जाणार.
आम्ही सावेला जर हटवलं नाही इथून फडणवीस साहेबांनी, तर बीजेपीला झिरो करू संभाजीनगरमध्ये.
सावेला हटवा, कराडला हटवा, बीजेपी संपणार इथून,
साहेब, मला
एवढी ताकद आमच्या.
बीजेपी संपून जाणार.
एक सांगा, सीएला तिकीट द्यायचं, नातेवाईकाला तिकीट द्यायचं,
हा वारकरी संप्रदायाचा निर्धार आहे, बीजेपीला येऊ देणार नाही आम्ही,
नाही होणार बीजेपी.
नातेवाईकाला कराड साहेबांनी नातेवाईकाला जनता काय, आम्ही कार्यकर्ते होतो.
येऊ देणार नाही, येऊ देणार नाही बीजेपी. हा, अरे लोकशाही आहे, लोकशाही आहे ही. हा, आम्ही चटाई उचलायचं का? चटाई उचलणार आहोत का आम्ही? हा, 20-20 वर्ष काम केलं, काय उपाशी तापाशी, आज उपास असताना रात्रंदिवस भाजपाचं काम केलं आम्ही.
सर्व या माणसाच्या मागे सर्व वारकरी संप्रदाय, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व महिला मंडळ, या माणसाचं नाव घराघरामध्ये आणि हा माणूस निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे यांना आता भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला दाखवून देऊ आम्ही.
भाऊ, 2 मिनिटं.
नंतर भारतीय पार्टीला होऊन
हे बघा, हे जे आक्रोश करणारी जनता आहे ही काय प्रशांत पाटीलची नातेवाईक नाही आहे.
हे पैसे घेऊन आलेले लोकांना
हा त्याचा आवाज
करतो.
हा आमदार आवाज आहे हा.
भदानी पाटलाने सांभाळले लोक हे.
हे वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते आलेले तिथं.
सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस आहे हा.
समाज आला तर जागा पुरणार नाही इथं समाज आला तर.
अरे हरामखोर मादरचोद, इथं बसल्या बसल्या जातीवाद करतो
ही काही पैसे घेऊन आणलेली जनता नाहीये.
जातीवाद करतो, जातीवाद.
कराड आणि Save PL ticket देतो. तुमच्या बापाची पार्टी जनता पार्टी म्हणता माय घाल्या हो.
साहेब, आम्ही 25 वर्षापासून कार्य मी रस्त्यावर आहे साहेब, रस्त्यावर मी नातेवाईकाला तिकीट दिलं करांना
जनता पार्टी म्हणता तुम्ही.
15 वर्ष
आणि काम नाही आहे ना साहेब. जर रस्त्यावर काम असेल तर सावे साहेबांनी पीएल दिले.
सावेने पीएल दिले.
हे कोणता न्याय आहे?
कोरोना काळामधला किट दिला तुम्ही.
यांची प्रायव्हेट आहे का? यांची बापाची आहे?
वरती पाय.
हा?
अतुल सावेचं करायचं का?
खाली मुंडका वर.
अतुल सावे, अतुल सावे.
अरे हे प्रशासनाचे नातेवाईक नाहीये, हे आम जनता आहे सगळी.
आणि त्यांनी अंगावर रॉकेल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही काय तुमच्या नेमक्या मागण्या होत्या?
एक मिनिट, शांत घ्या.
नेमक्या मागण्या काय होत्या?
साहेब, मी एकच सांगतो, मी भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष पद आहे. मी मागील 25 वर्षापासून ह्या भारतीय जनता पार्टीत काम करतो. तसेच मी कोरोना काळामध्ये मला यांनी कोरोना योद्धा म्हणून यांनी मला सर्टिफिकेट दिलं. पेपरमध्ये मी 10,000 मास्क वाटले घराघरात. मी 1500 तर 2000 मी, ऐका साहेब, 1500 ते 2000 वाफेचे मशीन वाटले.
त्याला कोणी पोहोचवलं असेल तर ह्या माणसाने पोहोचवलं.
बाईट चालू थांब.
त्याच्यातनं यांना डॉक्टर कला 1500 मशीन माझ्याकडनं दिले. यांनी यांचे स्टिकर लावून यांच्या वार्डात वाटले. साहेब, मी 500 किटा यांना दिल्या.
कार्यकर्त्याच्या नावाखाली
यांनी जर भाजपला यांच्या पिशव्या घातल्या, माझ्या पिशव्या काढल्या साहेब, आणि यांनी या बाहेर वाटलं साहेब, बाहेर.
गोरगरीबाला वाटलं नेऊन याच्या
आणि मी गोरगरिबांना वाटलं, माझ्या पिशव्या काढल्या आणि यांनी इथे अन्न.
तर मग आता तुम्हाला उमेदवारी नाकारली का?
मला उमेदवारी नाकारली.
नाकारली नाकारली नाही, एका तासात तिकीट कापलं.
म्हणजे नाकारली कशी?
एका तासात एक तास आला, एका तासात तिकीट कापलं.
ऐकून घ्या साहेब. सकाळी मला 10 वाजता, ऐका साहेब, सकाळी 10 वाजता मला एक सांगा साहेब, सकाळी 10 वाजता मला जिल्हा अध्यक्षांचा फोन आला. मला मेसेज पण आहे, टेक्स्ट मेसेज आहे, तू फॉर्म भर, तुझा बी फॉर्म रेडी आहे. त्यानंतर मला आमदार संजय केनेकरांचा फोन आला, तुझा फॉर्म रेडी आहे, तू फॉर्म भर. यांनी शितोळे साहेबांनी मला 12:30 वाजता धनंजय कुलकर्णीचा फोन आला. मला सांगतात तुमचं नाव सांगा, तुमच्या वडिलांचं नाव सांगा, भदानी जे आहे तर मला न्याय द्या,
नाही, आता तुमची मागणी काय आहे? न्याय म्हणजे नेमकं काय पाहिजे? काय
मला माझा तिकीट द्या, मला माझा तिकीट द्या.
आम्हाला तिकीट पाहिजे.
आम्ही कुठे कमी पडलो?
जर एक मिनिट साहेब, हे म्हणतात की बाबा सर्वेमध्ये बरं का साहेब, मी यांना हे विचारतोय
नाही, आता तर वेळ गेली भरायची, मात्र तुमची आताच्या स्थितीला मागणी काय आहे?
गेले साहेब यांच्या एक मिनिट,
बरं ऐका ना, यांनी काय केलं, तुलवट ठेवलं, खोटं बोलले लोकांना, असं केलं. असं खोटं बोलून ह्या लेवलच्या माणसांना यांची लायकी योग्य नाही. याचं योग्य आहे का?
तो माणूस सगळ्यांना ओळखतो, त्याला तिकीट नाही दिलेलं.
हे बघा, ह्या भागवत कराडने बीडचा पॅटर्न संभाजीनगरमध्ये आणायला सुरुवात केलेली आहे. याने फक्त वंजारी वंजारी मराठा वाणी असा भेद तयार केला आहे तिथे आणि त्याच्यामुळे आम्हाला पुढचं भविष्य आमचं अंधकारमय दिसतंय. त्यामुळे आम्हाला भागवत कराडविषयी विशेष नाराजी आहे.
आहे त्यांनी शर्ट आहे तेच फाडून घेतलं.
भागवत कराडने हे करायलाच नाही पाहिजे होतं.
बाबा तुम्ही आक्रोश करताय.
मग आमच्यावर अन्याय झालेला आहे. मग एक मी काही कार्यकर्ता नाहीये, मी एक सामान्य नागरिक आहे वार्डातला, तरी पण आमची जी इच्छा होती, जी सगळ्या जनतेची इच्छा होती, आम्हाला यांचं लाईक याच्यामुळे एक ते सप्ताहामध्ये येणार का, धार्मिक कार्यक्रम करणार, आध्यात्मिक कार्यक्रमाला मदत करणार, हा आणि तरी पळत होतो.
तरी आम्ही कुणाला सांगितलं नाही, तिथे ग्राउंड वापरा पडला असतं, एवढं लोक त्यांचं
मग यांनी असा ऐन वेळेवर का असा अन्याय काय करायला पाहिजे? हे फडणवीस साहेबांपर्यंत जायला पाहिजे. हा बीजेपीला यांनी जे बीजेपी वाढवलं मोदी साहेबांच्या नावावर, फडणवीस साहेबांच्या नावावर आम्ही मतं देतोय या लोकांना. हा तर राज्यसभेवर आला कराड, हा तर निवडून पण येऊ शकत नाही. हा याने नगरसेवक म्हणून निवडून आणून दाखवा. याची जी कॅपॅसिटी आहे एका नगरसेवका एवढी सुद्धा नाहीये.
तुम्हाला त्रास पण खूप होतोय, काय सांगाल?
हो, हा त्रास होतोय. मग आता आम्ही आत्मदानच करणार आहे. आज सगळे आत्मदान होणार आहे आमचं.
काय
तुम्ही शर्ट पण फाडलेला आहे का?
हो हो
काय?
गुंड्यानी
शर्ट का बरं पाडलंय तुम्ही?
हो, इतका उद्रेक आहे म्हणजे यांनी आम्हाला अन्याय केलाय.
एवढा का उद्रेक तुमचा झालाय?
अन्याय केला म्हणून
सामान्य लोकांवर, जनतेवर अन्याय. हा त्या माणसावर अन्याय नसून हा सामान्य
बाबा, तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी मोदी आणि फडणवीस यांचं वापरलं होतं, नाव वापरलं, नेमकं काय?
हा मोदी आणि फडणवीसांनी जे काम केलंय त्यांच्या नावावर या लोकांनी यांना मतं दिलेली आहेत. यांची लायकीच नाही या लोकांच्या लोकांची. फक्त फडणवीस साहेब आणि मोदी, आपल्या देशाला नेतृत्व पाहिजे मोदींचं आणि राज्याला नेतृत्व पाहिजे फडणवीस साहेबांचं, म्हणून आम्ही ह्या लोकांना जवळ केलं. हे जवळ करण्याच्या लायकीचेच लोक नाहीये.
हॅलो,
हे दोन्ही लोक बीजेपीचं नामोनिशान संभाजीनगर म्हणून मिटवणार आहेत येत्या काही
हा हा बोला ना. हो हो,
तुम्ही वाटलंच
दिवसात.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
बघा, आता जे प्रभागातले जे उभे आहेत ते चौघ चौघ काढलं.
ते लोक तुम्ही लोकांच्या आमच्यावर भरोसा ठेवू नका, तुम्ही वार्डात जा, प्रतिक्रिया घ्या लोकांच्या.
सर्व तुम्ही स्वतः
काय तुमचं काय, तुम्ही तिकीट दिलं होतं का? तुम्हाला मागितलं होतं का?
हो, तिकीट दिलं होतं, हो म्हटलं होतं, हो हो हा पेढे वाटले गुळा
मागितलं होतं शेवटपर्यंत मी स्वतः तिथे किशोर
पैसे घेतले वाटतं.
यांनी जातीवर नंतर शेवटी 2:45 वाजता जातीच्या माणसाला तिकीट दिलं.
हा शेवटी 2:45 वाजता शेवटी शेवटपर्यंत सांगितलं. मेसेज सुद्धा आलेला आहे किशोर शितोडे साहेबांचा 10 वाजता मेसेज आला की प्रशांत भाऊ तुम्ही फॉर्म भरा म्हणून.
फक्त जात आणि नातेवाईक हे एवढंच करताय दिले. यांना सर्वे घेणं नाहीये, जनतेशी घेणं नाहीये.
त्यांनी
जात आणि नातेवाईक याच्यात
जात
जात आणि नाही
मध्येच तिकीट वाटले,
हा याच्यावर तिकीट वाटलेले आहे.
PA आणि PA
पण भाजप तर म्हणतंय की आमदाराच्या मुलांना त्यांना आम्ही
भाजप म्हणतं, वरचे पक्ष वरचे नेते म्हणतात, पण हे लोकलचे ऐकत नाही त्यांचं.
पण खालचे कुठे आहेत, लोकलचे कुठे ऐकले त्यांनी?
हे जर हे मोठ्या माणसाचं ऐकत नसतील तर हे सत्तेवर राहण्याचा यांचा उपयोग नाही काहीच.
मग मग
यांना सत्तेवर ठेवायला. आणि तुम्ही ऐका, जनतेचा विकास होतोय, जनता ही बघते, म्हणून लोक बीजेपीकडे एका आशेने पाहतात आणि हे लोक बीजेपीचं नाव खड्ड्यात घालतायत.
मग आता पुढचं काय आहे?
पुढचं आम्ही बीजेपी सोबतच आहे, पण आमचा माणसाला तिकीट त्यांनी द्यायलाच पाहिजे.
पुढचं आम्ही आता
नाही, आता तर तिकीट देऊ शकत नाही ना.
तिकीट देऊ शकत नाही तर मग आम्ही स्वतंत्र लढून तो आमची सिद्धता करून दाखवणार.
मग आम्ही यांचं हा.
आता कसं, कारण आता तर संपलंय ना.
तिकीट जरी संपलं, माणूस थोडा संपतो, माणूस थोडा संपतो. तिकीट वाटणं संपलं, माणूस संपणार नाही. फडणवीस साहेब ते तर करतीलच ना न्याय, ते तर ह्या गोष्टीवर न्याय करतील ना. ते एवढे द्रष्टे मुख्यमंत्री. मी म्हणजे खोटं सांगत नाही, ह्या निवडणुकीबद्दल बोलत नाही मी नुसतं. ह्या खालच्या ह्या ऍक्च्युली यांचे कर्तृत्व वरपर्यंत जात नाहीये. फडणवीस साहेब सगळ्याच लोकांना भेटू शकत नाहीये. ते भेटू शकतात का सगळ्या लोकांना? पुढे.
यांना रवाना करतो साहेब. काल बी मी पाया पडत होतो, साहेब बाहेर या, साहेब बाहेर या.
अहो, इथं गाड्याच्या बाहेर येत नाही ते, इथं येऊन गाड्याच्या बाहेर निघाले नाही, आम्ही काय करणार आहे?
हे पॅक करून हे बाहेर येत नव्हते साहेब, बरं का. आणि मला एक सांगा, एवढं असून मालक मला एक सांगा, काय भेटलं यांना?
हा, पण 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 तुम्ही प्रयत्न केला होता त्या कालपासून त्यांना भेटण्याचा, बोलण्याचा?
खूप प्रयत्न केला साहेब.
खूप खूप.
काल नाही, मागील 8 दिवसापासून त्यांना भेटतोय. हे मला म्हणतात, मला जिल्हा अध्यक्षांनी सकाळी 10:03 मेसेज केला माझ्या मोबाईलवर, तू फॉर्म भरून टाक, तुझा बी फॉर्म रेडी आहे. 11 वाजता मला जिल्हाध्यक्ष फोन करून सांगतात की तुझा फॉर्म रेडी आहे, तू ओबीसी गटातनं भरून टाक. त्यानंतर 11:15 मला संजय केनेकरांचा फोन आला की तुझा फॉर्म ओके, तू भरून टाक. त्यानंतर 12 वाजता मला धनंजय कुलकर्णीचा फोन आला, तुमचं पूर्ण नाव सांगा, बी फॉर्म रेडी करतोय तुमचा.
बी फॉर्म तयार करतो म्हणून
त्यानंतर 12:30 1 पर्यंत त्यांनी मला खेळवत सोडलं साहेब. 2 वाजता साहेब मी यांच्या रावण्या करतो साहेब, यांनी फोन बंद केले. 2 वाजता यांनी फोन बंद केला साहेब. आणि 2:30 वाजता साहेब यांनी अतुल सावेंचा पीए बरं का साहेब, तो पीए, त्या पीएच्या बायकोला यांनी साहेब तिकीट दिलं हळूच कमी.
तिकीट दिलं.
आणि डॉक्टर कराडांचा नातेवाईक आहे साहेब, वंजारी तिथं नातेवाईक आहे सागर पाले, याला तिकीट दिलं साहेब.
सागर पाले, त्याला तिकीट दिलं. म्हणजे याने आपसात वाटून घेतले.
जनतेच्या प्रत्येक गल्लीत जा, प्रभागाच्या प्रत्येक गल्लीत जा, भदाने पाटील कुठे आहे आणि सागर पाले कुठे आहे आणि
अहो, एक मिनिट मोबाईल
आणि
काय काम नाही.
काढू सर.
जर तुम्हाला यानंतर सी फॉर्म जरी दिला नाही तर मग काय करणार?
सी फॉर्म मला द्यावं हीच मला त्यांच्या चरणी विनंती. देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि प्रदेश अध्यक्षांना विनंती आहे, बावनकुळे साहेबांना विनंती आहे की तुम्ही जनतेवरती अन्याय करू शकत नाही.
त्यांनी फक्त एकच सांगा,
प्लीज त्यांनी जनतेवरती अन्याय करू नये, कारण मी जनताचा, भारतीय जनता पार्टीचा सेवक आहे, जनता पार्टीचा मी साहेब शिपाई आहे आणि त्या शिपाई म्हणून मी मागील 25 वर्षापासून कार्य करतोय.
सेवक आहे सेवक,
आणि हा सर्वे नाही, त्यांनी सर्वे दाखवावा मला
तुम्ही जर सी फॉर्म नाही दिला तर तुम्ही अपक्ष लढणार का?
ती भूमिका नंतर स्पष्ट करू आम्ही, ती भूमिका नंतर स्पष्ट करू.
साहेब. ते काय करायचं ते नंतर करू, पण तोपर्यंत हा
असा नियम आहे का?
काय हा आहे
असा नियम आहे का सी फॉर्म तर प्रशांत भदाणे पाटलांची
साहेब नियम आहे.
आहे आहे.
ही भूमिका आहे. ते पुढे काय करायचं ठरवूयात, पण पक्षाने अन्याय केलेला आहे आणि त्यांच्या नातेवाईकांना पीए ला तिकीट दिलेत असं त्यांचं आहे.
पुढची भूमिका आम्ही नंतर सांगू तुम्हाला.
आता इकडे महिला पण आहेत,
पाहून घ्या, माझी बायको मरायला आली आणि
भागवत कराड हे आमच्या घरी येऊन जेवून आम्ही त्यांच्यासाठी
घेऊन गेलेले आम्ही केलेले, आम्ही त्यांना जीव घातलेले, आम्ही त्यांना, आम्ही ना आमच्या माणसाचं तिकीट हिंदवलं त्यांनी, भागवत कराड यांनी आमच्या माणसाचं तिकीट हिंदवलं.
काय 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 मागणी, नाराज का आहात तुम्ही? पण त्यांनी त्यांच्या मुलाला पण नाही दिलं असं म्हणतायत.
त्यांच्या मुला, राजकारणी लोकांच्या मुलांना तिकीट नाही जे वरून, ते काय सांगतील?
3 वाजेपर्यंत
एका घरामध्ये दोन दोन राजकारणी राहता का? तुम्ही सांगा, एका घरात दोन राजकारणी राहता का?
की आमदार खासदारच्या
बाबा, आम जनता काही हे नाही का घेणार? आम्हाला अधिकार नाही का तिकीट घ्यायचा? आम्हाला अधिकार नाही का लढायचा? सगळ्यांना अधिकार आहे. त्यांच्याच खानदानाला अधिकार आहे का? त्यांच्या बायका, त्यांचे पोरं, त्यांच्या सुना, त्यांचे सगळे. आम्ही नको. आम्ही आहे ना आता या इतर लोकांमध्ये झालो बोर. आम्हाला थोडं थोडं चेंज पाहिजे होतं. यांनी आम्हाला गद्दारी केली. आता आम्ही याला कमळला येऊ देणार नाही. कमळ पाडून टाकणार.
आम्ही पाडून टाकणार.
कमळाला मतदान नाही आता? कमळाला आता मतदान नाही का?
नाही, कमळाला मतदान नाही. आमचा माणूस उभा राहिला तर आम्ही करू, नाही तर आम्ही पाडून टाकू.
काय ते काय रोष आहे?
बरोबर रोष आहे. त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. माझ्या भावावर अन्याय केला.
सगळ्यांनी प्रशांत बदानेच्या घरी जेवलेले,
जेवले, खावले आणि तिथंच हे केलं.
त्यांच्या अन्नाचा अजून त्यांच्या हातातून निघालेला नाही, तरी त्यांनी गद्दारी केली. गद्दारी गद्दारी केली. ही गद्दारी करणं चांगलं नाही. आम्ही त्यांना देणार आहे, आम्ही त्यांना फ्रूट देणार आहे, आम्ही त्यांना सगळं देणार आहे.
खासदार यांच्या गाडीवरती आलेले होते सगळे, त्या निमित्ताने काय
या ठिकाणी लावण्यात आलं, फोटो काढण्यात आले.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी
एका मिनिस्टरच्या गाडीवरती काळं लावलं जातं, त्यावरती पोलीस काय कारवाई करतात?
पुढे आता भविष्यात बघू काय असेल.
नाही, पण त्यांच्या संदर्भात काही प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन काही घेणार का? रॉकेल अंगावर ओतून घेतलं, त्यांच्या संदर्भात काय तुम्ही पकडलं पण होतं काही वेळ?
काढून घेतलेलं आहे, ज्यांच्याकडे होतं त्यांच्याकडून काढून घेतलंय, त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि योग्य तो बंदोबस्त आम्ही ठेवलेला आहे.
आता किती बंदोबस्त वाढवलेला आहे? किती जण आले?
आरसीबी लावलेली आहे, आरसीबी पथक पूर्णपणे लावलेलं आहे.
बर.
आपण पाहतो
सुनील माने सर होते या परिसरातले, क्रांती चौकातले PI. त्यांनी सांगितलंय की इथे आंदोलन
याच समाने स्वतःला अंगावर पेट्रोल टाकून घेण्याचा प्रयत्न केला होता, स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला होता. अस्वस्थ वाटत
तुमच्या पाठीशी समाज उभा आहे, समाज उभा आहे तुमच्या पाठीशी.
त्याला बरं वाटत.